कैकईच्या मनात राम आणि कौसल्या यांच्याबद्दल विष पेरल्यानंतर मंथरा कैकईच्या महालातून आसुरी आनंदाने आणि समाधानाने निघून गेली आणि कैकई आपलं रागावण्याचं सोंग वठवण्याच्या तयारीला लागली. रामाच्या राज्याभिषेकाची सर्व आवश्यक तयारी पूर्ण करून महाराज दशरथ कैकईला भेटण्याच्या इच्छेने प्रासादात परतले. कैकई क्रोधागारात गेली असल्याचं वृत्त त्यांना समजलं. जेव्हा त्यांनी क्रोधागारात प्रवेश केला तेव्हा कैकईला फरशीवर पडलेलं बघून त्यांना धक्का बसला. तिथे अलंकार, माळा सर्वत्र विखुरलेल्या होत्या. प्रेमाने त्यांनी आपल्या राणीला विचारलं, प्रिय कैकई, तुला कुठलं दुःख त्रस्त करतंय का? तुझ्या निराशेचं कारण काय आहे? तुला क्रोध यावा असं कोणी काही केलंय का? तुझं दुःख दूर करण्याची मला संधी दे. कैकई म्हणाली,
पतिराज, देवता आणि असुरांमधील युद्ध तुम्ही आठवा. त्यावेळेला तुम्ही मला दोन वर बहाल केले होते. मी मागेन ते दोन वर पूर्ण करण्याचं वचन तुम्ही मला द्या. एका वरानुसार श्रीरामाऐवजी माझ्या भरताला राज्याभिषेक करा आणि दुसऱ्या वराप्रमाणे श्रीरामाला तापसी वेशात उद्याच्या उद्या चौदा वर्षांसाठी दंडकारण्यात पाठवा.
कैकईच्या तोंडून बाहेर पडलेल्या त्या दोन मागण्या ऐकून राजा दशरथावर जणू आभाळच कोसळलं. मूर्छा येऊन ते भूमीवर कोसळले. थोड्या वेळाने शुद्धीवर आल्यावर ते काकुळतीनं म्हणाले, कैकई, अगं एक वेळ अन्न पाण्या वाचूनही मी तग धरीन, पण रामाशिवाय मी घटका दोन घटका काही काढू शकणार नाही. मी रामाऐवजी भरताला राज्याभिषेक करतो, पण माझ्या रामाला चौदा वर्षांच्या वनवासाला पाठवण्याचा हट्ट तू धरू नकोस. कैकई म्हणाली,
शब्द पाळणाऱ्या रघुकुलाची थोर परंपरा सांगणारे तुम्ही आता दिलेलं वचन मोडू पाहता? तुम्ही जर तुमचं वचन पाळलं नाही तर मी प्राणत्याग करेन.
एकीकडे महाराज दशरथ कैकईचं मन वळवण्याचा प्रयत्न करत होते, तर दुसरीकडे राज्याभिषेकाची तयारी पूर्ण झालेली होती. श्रीरामाला राज्याभिषेक होणार म्हणून सगळी अयोध्या भल्या पहाटे उठून मंगल सोहळा पाहण्यासाठी सिद्ध झाली. वसिष्ठ मुनी, त्यांचे शिष्य, तीर्थ, कुंभ, समिधा, वनौषधी, फुलं या साहित्यासह यज्ञशाळेत आली. कैकईच्या वाड्यात मात्र सामसूम होती. राजा दशरथाचा मुक्काम तिथेच असल्याने त्याला यज्ञशाळेत येण्याचा निरोप सांगण्यासाठी सुमंत तिथे गेले, पण त्यांच्या दृष्टीत राजाच जमिनीवर निपचित पडलेला दिसला.
कैकईनं त्यांना सांगितलं की रामाकडे जा आणि महाराजांनी ताबडतोब इथे बोलावलंय अशी त्याला आज्ञा करा. सुमंतांनी हा निरोप सांगताच श्रीराम कैकईच्या महालात गेला. रामाने आपल्या दुःखी पित्याचा चेहरा बघून त्याचं कारण विचारलं. कैकईने दशरथाकडून मिळणाऱ्या वराचा उल्लेख केला आणि भरताला राज्याभिषेक करावा आणि तुला चौदा वर्षांकरता वनवासात पाठवायला सांगावं असे दोन वर मी मागितलेले आहेत हेही सांगितलं. तिचे शब्द ऐकून राम किंचितही दुःखी किंवा व्याकुळ झाले नाहीत. उदासीनतेची छटासुद्धा न दर्शवता ते म्हणाले, माझ्या प्रिय माते, तुझ्या इच्छेप्रमाणे मी लगेचच वनवासाला जायला निघतो. भरताला बोलावण्यासाठी त्वरित दूत पाठवले जावेत. मी अजिबात दुःखी नाही. आपल्या रामाचा राज्याभिषेक होणार म्हणून आनंदात असलेल्या कौसल्येला जेव्हा श्रीरामाकडून कैकईनं मागितलेल्या दोन वरांची आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयांची हकीकत कळली तेव्हा दुःखातिशयानं ती भूमीवर कोसळली. रामांनी तिची समजूत घातली. lakshman ही अतिशय संतप्त झाला. त्यावेळी राम कौसल्यामाता आणि लक्ष्मणांना म्हणाले, पिताश्रींच्या आज्ञेचं पालन करण्यास विरोध दाखवून तुम्ही मला अधिक दुःखी करताय. मी माझ्या कर्तव्य पालनापासून बाजूला सरणार नाही. सीतेला या सर्वाबद्दल कल्पना नव्हती. श्रीरामांनी सांगितलं, माझ्या पिताश्रींनी मला राज्य सोडून जाण्याची आणि वनात राहण्याची आज्ञा केलेली आहे. भरत सिंहासनाचा उत्तराधिकारी असून त्याचा राज्याभिषेक होणार आहे. माझ्या पित्याची आज्ञा मान्य करण्यावाचून मला अन्य कोणताही पर्याय नाही. तू इथेच राहावंस असं मला वाटतं. वनात निघण्यापूर्वी तुला भेटावं म्हणून मी इथे आलोय. भरत राजा झाला तरी त्याचा द्वेष करू नकोस. सासू सासऱ्यांची सेवा कर. रामाचे शब्द कानी पडताच सीता म्हणाली, हे रामा पुरुषोत्तमा, आपण मला काय उपदेश करताय? पतीच्या भाग्याची वाटेकरी होणं हेच तर पत्नीचं कर्तव्य असतं. मला तुमच्याबरोबर वनात आलंच पाहिजे. मी तुमच्या मागोमाग चालेन. तुम्ही अप्रसन्न व्हाल असं कुठलंही कार्य मी करणार नाही. मी थकणार नाही. तुमच्याशिवाय मला राजवाड्यातलं वास्तव्य वनवासाप्रमाणे यातनामय होईल.
श्रीरामांनी तिला वनातल्या दुःखांची कल्पना दिली, पण ती मात्र आपल्या निर्णयाला चिकटून राहिली. अखेर रामांनी तिला आपल्यासोबत वनात नेण्याचा निर्णय घेतला. तेवढ्यात lakshman सुद्धा सुमित्रा मातेची संमती मिळवून रामाकडे आला. श्रीरामांनी लक्ष्मणाची नाना प्रकारे समजूत घालून पाहिली, पण लक्ष्मणानेही आपला निर्धार सांगितला. शेवटी राम तयार झाले. अखेर राम, सीता आणि lakshman या तिघांनीही आपल्या मौल्यवान वस्तूंचं गोरगरिबांना दान केलं आणि वनवासाला निघण्यापूर्वी दशरथ आणि कैकई यांचा निरोप घेण्याकरता कैकईच्या महालाकडे गेले. प्रियतात, मी आपला निरोप घ्यायला आलोय. कृपया सीता आणि लक्ष्मणासह वनात जायला मला अनुज्ञा द्यावी, असं रामानं दशरथांना सांगितलं. दशरथ त्यांना म्हणाले, श्रीरामा, कैकईला दिलेला शब्द पाळण्याचं तुझ्यावर कोणतंही बंधन नाही. तू मला आणि कैकईला कैदेत टाकून राज्य तुझ्या ताब्यात घे, तुला कोणीही थांबवू शकत नाही. यावर श्रीरामांनी सांगितलं की राज्यपदासाठी आपल्या कुलाची परंपरा मोडून अशी वाईट गोष्ट करायला मला सांगू नका. आम्हाला आशीर्वाद द्या आणि आमच्या वनवासाचा मार्ग मोकळा करा. अशा तऱ्हेने रामांचा vanvas अपरिहार्य आहे हे कळून चुकलेला महाराज दशरथांनी सुमंतांना आज्ञा केली की रामासोबत वनवासात जाण्यासाठी एक अक्षौहिणी सैन्य तयार ठेव. व्यापाऱ्यांना, शिकाऱ्यांना आणि आपल्या कोषाधिपतींना सांग की त्यांनी रामासोबत वनवासात जाऊन राहावं. जरी राम वनात वास्तव्य करणार असला तरी सुद्धा माझ्या पुत्राला सुख आणि आनंदाच्या साधनांशिवाय येथून जावं लागता कामा नये. हे ऐकताच कैकईला भीतीनं घेरलं. ती म्हणाली की भरताच्या राज्याभिषेकापूर्वीच जर त्याची सर्व साधनसंपत्ती अशी लुबाडली गेली तर तो या राज्याचा स्वीकार का करेल? श्रीरामांनी निराश न होण्यास दशरथाला सांगितलं. मी वल्कल परिधान करून वनवासासाठी जाण्यास तयार आहे असंही सांगितलं. श्रीराम आणि लक्ष्मणांनी आज्ञाधारकपणे आपली राजवस्त्र उतरवून वल्कल परिधान केली. सीतेला मात्र वल्कल नेसता येत नव्हती. तेव्हा रामाने तिच्या रेशमी वस्त्राभोवतीच ती वल्कल पांघरली. हे सर्व असह्य होऊन वसिष्ठाने अतिशय कठोर शब्दात कैकईला सांगितलं की रामाच्या पाठोपाठ जाण्याची तयारी प्रत्येकाची आहे हे तुझ्या लक्षात कसं येत नाही? भरत आणि शत्रुघ्न देखील रामाच्या पाठोपाठ जातील आणि रिकाम्या राजपदावर राज्य करण्यासाठी तू एकटी राहशील. कमीत कमी सीतेला तरी आरामदायी वेशात वनात जाऊ दे. तिला कोणत्या तरी वाहनातून जाण्याची परवानगी दे.
मात्र आपल्या पतीच्या पावलावर पाऊल टाकण्याचा सीतेनं निर्धार केलेला होता, म्हणून तिनं वल्कलं तशीच ठेवली. भगवान रामचंद्रांनी आपलं राजवैभव, मित्र, हितचिंतक सर्व काही मागे सोडलं आणि सीता लक्ष्मणासह ते वनाच्या दिशेने निघाले. महाराज दशरथ हळूहळू दृष्टीआड होत चाललेल्या रथाच्या धुळीकडे पाहत होते. रामांचा रथ दृष्टीआड झाल्यावर महाराजांना भोवळ आली आणि ते पुन्हा जमिनीवर कोसळले. या दरम्यान काही नगरवासीय रामाने परत मागे फिरावं असं म्हणत रथापाठोपाठ गेले. आपल्याबरोबर हजारो लोकांना वनवासाला येऊ देणं श्रीरामांना शक्य नव्हतं. त्यांनी लोकांची नाना तऱ्हेने समजूत घालून त्यांना अयोध्येत पाठवण्याचा प्रयत्न केला. प्रेमापोटी ते काहीही ऐकत नव्हते. तेव्हा लक्ष्मणाच्या सांगण्याप्रमाणे सुमंताने ती रात्र उलटताच सर्व लोक गाढ झोपले ती संधी साधून रथाला घोडे झुंपले आणि त्यात श्रीराम, सीता, lakshman हे बसताच तो रथ आडवाटेने दक्षिण दिशेकडे नेला. सकाळ झाल्यावर श्रीरामाचा रथ कुठे गेला हे कळेनासं झाल्यानं लोक दुःखी मनाने अयोध्येस परत गेले. इकडे श्रीराम, lakshman, सीता विविध प्रदेशातून, गावातून, अरण्यातून पुढे जात कोसल राज्याची दक्षिण सीमा असलेल्या नदीजवळ पोहोचले. जेव्हा ते गंगेपाशी पोहोचले तेव्हा रामाने सुमंतांना किनाऱ्यावरील एका मोठ्या वृक्षाखाली रथ थांबवण्याची विनंती केली. राम रथातून उतरले आणि आपल्या जन्मभूमीचा निरोप घेण्यासाठी अयोध्येकडे तोंड करून हात जोडून उभे राहिले. निषाद कुळात जन्मलेल्या या प्रदेशाचा राजा गुहा याला जेव्हा रामाच्या आगमनाची वार्ता समजली तेव्हा तो अत्यानंदाने त्यांना भेटायला आला. दोघा बंधूंनी वल्कल धारण केलेली बघून अचंब्यात पडलेल्या गुहाला सुमंताने घडलेला प्रकार सांगितला. ते ऐकून गुहा श्रीरामांना म्हणाला, प्रभू, हे राज्य आपलंच आहे असं समजून आपण चौदा वर्षांचा काळ इथेच काढावा. मी आपल्याला कशाचीही कमतरता पडू देणार नाही. यावर श्रीराम म्हणाले, आम्हाला हा काळ प्रत्यक्ष वनातच घालवायचा असल्याने मी तुझी विनंती मान्य करू शकत नाही. देवदत्त पटनाईक यांच्या सीता या पुस्तकात त्यांनी या प्रसंगाचं वर्णन केलेलं आहे. राम म्हणाले, जिथे माणसांच्या वस्तीतल्या दिव्याचा साधा उजेडही दिसत नाही ती जागा म्हणजे वन अशी व्याख्या केलेली आहे. साधकाला शिजवलेलं अन्न नाही. जे झाडावरून तोडता येईल किंवा जमिनीतून उपटता येईल तेवढंच घेता येतं.
वनवासाचा हा कठोरपणा जसजसा सीतेच्या डोळ्यापुढे उलगडू लागला तसतसा आपल्या पतीचे आणि आपल्या भावासमान असलेल्या धीराचे कष्ट घेण्याची आणि ते हलके करण्याची शक्ती मिळवण्याचा दृढ निश्चय सीतेने केला. तिला सोबत आणण्याचा रामाला कधीही पश्चाताप होणार नव्हता. निघण्यापूर्वी जनकांनी दिलेला आशीर्वाद ती खरा करणार होती की जिथे जाशील तिथे सुख घेऊन जा. त्यानंतर राजा गुहाने पाण्यात नौका लोटताना त्या नौकेच्या नावाड्याने वातावरण थोडं हलकं करण्याचा प्रयत्न केला. तो प्रभू श्रीरामांना म्हणाला, मी ऐकलंय की तुमचा पाय लागून शिळेचं रूपांतर बाईत झालं, पण माझ्या नौकेचं रूपांतर आणखी कशात करू नका. माझ्या उदरनिर्वाहाचं एवढं एकच साधन आहे. नौका सुरू झाली. प्रवाहाच्या मध्यावर जाताच हात जोडून सीतेनं गंगा मातेची प्रार्थना केली. त्या दयाळू नावाड्यानं तिघांना नौकेतून शरयूच्या दुसऱ्या तीरावर पोहोचवलं. पलीकडच्या काठावर उतरल्यानंतर तिघेही पुढच्या प्रवासाला निघाले. राम, सीता आणि lakshman गंगा आणि यमुनेच्या संगमावर येऊन पोहोचले. तिथे वास्तव्यास असलेल्या महान ऋषी भारद्वाज यांना भेटण्याच्या इच्छेने राम त्यांच्या आश्रमाजवळ पोहोचले. भारद्वाजांनी राम, सीता, lakshman यांचं सुंदर आदरातिथ्य केलं आणि तिथेच चौदा वर्ष आश्रमात शांतपणे व्यतीत करायला सांगितलं. मात्र किंचित हसत रामानं त्यांना निर्जन ठिकाण सुचवण्याची विनंती केली. मग भारद्वाजांनी तिथून साठ मैलावर असलेल्या चित्रकूट पर्वतावर जाण्यास त्यांना सांगितलं. भारद्वाज ऋषींच्या आश्रमात एक रात्र राहिल्यानंतर निरोप घेऊन ते निघाले.